गणपती बाप्पा मोरया! आणि माहीचे गणपतीच म्हणजे आपले जे उन्हाळी गणपती असतात, 1 फेब्रुवारीला गणपती आलेले आहेत आणि तुम्हा सर्वांना गणपती बाप्पाचा जो आगमन होतो, तो आज आपल्या घरी सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन आहे. तो आपण आज म्हणजे उद्या आगमन आहे, पण आपण आज चाललोय गणपती बाप्पाला आणण्यासाठी. इथं सर केतन आहे आणि इथं सर्व मंडळी बसलेले बघा. इकडं इकडं सर्व आहेत. आई वियाना कुठे? आई वियाना इथं आणि या साईडला सर्व मंडळी आहेत. आम्ही चाललोय आगसनला, तिकडे गणपती बाप्पा आपला थोडंसं सजवायला दिलाय आणि I think जर आज तोंड दाखवता येईल तर दाखवू, नाहीतर तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल. आणि डेकोरेशन आता मी तुम्हाला दाखवतो, डेकोरेशन वगैरे काय काय केलेलं आहे. पण तुम्हाला मूर्ती I think दाखवायची नसते मला असं वाटतं, काय माहिती, उद्याच बघूया. आणि आता आम्ही निघतोय इकडून आमच्या जंगलामधून. हे बघा या साईडला हे आमचा जंगल आहे गावातला. हे बघा हे गावातली आमची बिल्डिंग आणि इकडून हे चाललंय ट्रॅक गेले जे दिवा आणि डोंबिवलीमधला ट्रॅक आहे. आणि त्या साईडला तुम्हाला हर हर महादेवाचं म्हणजे आपले शंकर भोलेचं मंदिर तिकडे त्या साईडला बघायला भेटतं. सो आपण चाललोय आता बाप्पाला आणायला. सो ब्लॉग मध्ये तुम्ही असंच कंटिन्यू राहा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय. चला आलो आम्ही बाप्पांना घ्यायला. आणि काय चाललंय कृतिका तुझं? पाया पड लवकर लवकर.
पाया पड, पाया पड, पाया पड, पाया पड, तू नंतर कर, पाया पड बाप्पाचे.
अच्छा सर्व बाप्पाचे पाया पड. अरे वा, हात नको लावू बाप्पाला, लांबून पाया पड. हा लांबून लांबून. चला हा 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 शाबास. आणि या बाप्पाला, मोठे बाप्पाचा बी पाया पड. हा गणपती बाप्पा. चला चला, वियाना नाही पाया पडली. वियाना पाया पड, चल लवकर. मग पटापट पटापट. चला गणपती बाप्पा.
रिव्हील नव्हता करायचा आपला.
भाऊ, आपला ब्लॉग उद्या पडणार, तोपर्यंत लोक बघतील गणपतीला आपल्या. <laughs> This is blogger timing समजा. चला हे स्वप्नील मुलं आम्हाला लेट झाला, 1 मिनिटाचा बोलून 10 मिनिटं घालवले. आणि अंधार व्हायचे पहिले आता सूर्य थांबू, अंधार व्हायचे पहिले बाप्पाला घरी नाही यायचं, पण ठीक आहे असू द्या, चला काय नाही चालतंय एवढा. आणि वियाना मॉडेलिंगला आले, सो त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन तुला.
फॅशन फॅशन
फॅशन आहे ना?
New one
हो ओ फ्लॅक्स करतोय तू. तुझी गर्लफ्रेंड बघते का इथं ब्लॉग माझा?
फ्लेक्स असतो.
मला समजत नाही, तुम्ही झेनझी जनरेशन वाले आहेत. चला गणपती बाप उचल, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
जय. चलो चलो चलो, चल आस्ती आस्ती. अरे लॉक आहे, काय घाबरतो एवढा? चालेल चालेल चला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. इथेच चला, गाडीत बसलोय आम्ही आणि आता वियाना कुठे चाललो आपण?
घरी.
गाडी घरी. वियाना आमची डान्सर आहे हो, लक्षात ठेवा जरा, इथं चेहरा बघून ठेवा वियानाचा. सोनारपाड्याची वियाना आमची. का रे असते डान्सरच ना?
Dancer.
तुमच्या टीचरचं नाव सांग.
मलाच नाही माहित.
Wow, what a joke.
<laughs> Shyam दादांची मुलगी कांचन.
स्कूलच्या टीचरचं नाव माहिती आहे.
स्कूलची टीचरचं नाव माहिती आहे. मानपाड्यावरती तुम्ही यांचा डान्स क्लास आहे आणि आम्ही गाडीत सर्व बसतोय. बघा इकडं काय रे, एवढा मोठा झालास का? मोबाईलमध्ये गेम खेळतो. इकडे आमच्या आयुष्याचा गेम झालाय, तू मोबाईलमध्ये गेम खेळतोस. हे बघा इकडे नवनिरो जेनजी जनरेशन वाले इथं आमची.
एवढा पण खरा नव्हता बोलायचं. आयुष्य जनरेशन काय नाव ठेवले?
ओय दीदी, चला इथं फाटक आहे. फाटक वरती आमचे खूप ट्रॅफिक आहे, खूप म्हणजे खूप जास्तच ट्रॅफिक आहे खूप.
जाऊन दे, आम्ही जेनजी असलो तरी काय नाही, आम्हाला 10 पडलं तरी धोका नाही दिला.
नाही बघा या साईडला, या बघा या साईडला, या साईडला, या साईडला आहे.
अरे हे बंदच करणार नाही तू तसा मला माहिती.
कोणची कोणची मम्मा?
हे बघ त्यांची इकडे बघ ना.
हो दिसली. ऍक्च्युली कल्पना वहिनीचा फोटो बॅनरवरती लागलेला फाटकवरती आगसांच्या आमच्या, तर हिला दिसलं तर आदर्शी मम्मी आहे, तर बोलते तुमची मम्मा, तुमची मम्मा. मग तू कशाला, तुमची कोण लागेल? आ आई लागेल, ते कोण बोलेल?
आई ई
चला आता आम्ही निघतो इकडून घरी जाण्यासाठी. चल रे चल चल पुढे चल. चला या <coughs> बाप्पांचं आगमन फुल थाटामाटात. आदर्श आणि पुनीत यांची सोय बघा कशी बाप्पाच्या आगमनाला. पाऊस वगैरे फुल लावलेला आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
तू बघू बी नको माझ्याकडे, अजिबात बघू नको.
<laughs> अरे गेला बाप्पा तिकडं, या लक्ष कुठे बाप्पा तिकडं, तुझी ताटली इकडं. हा
अरे जा लवकर धावत जा, मामीला सांग भाकरीचा घाल दे पटकन, जा पटकन जा, तुकडे दे पटकन.
कुठे ठेवू? इथं मंदिरात ठेव सध्या त्या साईडला, कारण की बाप्पा उद्या भटजी येतील तेव्हा विराजमान होतील या साईडला. तर आपण देवाऱ्यात ठेवतो या साईडला. आणि हे आहे डेकोरेशन आमचं, हे बघा या वर्षीचा डेकोरेशन बाप्पाचा. सो डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा तुम्ही. फुलांचा केलाय आपण, आर्टिफिशियल फुलं आहेत सर्व. कसं वाटला उत्कर्षा? अरे हा तर काँग्रेसवाली आहेस का तू, असा हात दाखवतस?
चला, आणि या साईडला बघा राधा कृष्णाची मूर्ती आहे आपली. हरे कृष्ण, जय श्री कृष्ण, राधे राधे. बघा या साईडला किती सुंदर अशी मूर्ती आहे ना. पारस, तुझ्यासारखी सुंदर. तुझी आयटम काय बोलते? एंजल <laughs> पळाला. हे त्याची गर्लफ्रेंड आहे माहिती तुला, एंजल नावाची. हे बघ, हे बघ, एंजल बघ, एंजल ए. सो चला आता आपण चला बाप्पाला घरी घेऊन आलो आणि जे तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये बघणार आहे. सो तुम्ही बोलत असाल की अचानक हा गाडीमध्ये कसं आलं, तर गाडीमध्ये असं आलं की आता आलोय आम्ही मॅचला आणि आज सोबत बरेच दिवसानंतर अक्षू आले सोबत. हॅलो कर.
हाय.
हॅलो, बरेच दिवसांनी आले अक्षू, म्हणजे मला बरेच दिवसांनी भेटली ती.
अच्छा, हा, त्या हम्पीला गेले ना.
हां हां. आणि आम्ही चाललोय मॅचला, म्हणजे बरीचशी मंडळी येऊन गेली, पण आज आहे फायनल डे. सो तिथं कोण कोण येणार आहे, काय येणार आहे आपल्याला काय माहिती नाही. आणि नाईट मॅच आहे, सो म्हणून नाईटला निघालो आहे. आणि केलेला अजून आपला मित्र सूर्यासुद्धा तिथं आहे, त्याला कॉन्टॅक्ट केलेला, तिथं जाऊया. नाईटच्या मॅच लास्ट इयर पण आपण आलेलो तिथं, तेव्हासुद्धा आपण ब्लॉग बनवलेला, तेव्हा पण बरीच मंडळी होती. आणि यावर्षीसुद्धा जो तो कोण बरीचशी लोकं येऊन गेले, तुम्ही बघितलेला असेल ब्लॉग सॅमीचा, अक्षताचा, ऋतिकाचा पण बघितलेला असेल. तर आता कोण कोण आलाय तिथं जाऊन बघूया आपण. आणि मॅच आहे चिंद्रनला, मला नाही माहिती चिंद्रनला एका देवीचे पडायला, तो ग्राउंडचा नाव नाही माहिती मला, पण ते MIDCमध्ये, खोनी MIDC म्हणजे तलोजा MIDC कुठली तरी आहे, त्या साईडची गावं आपल्याला माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे तिकडे 101 गाव आहेत. सो आपण आता तिकडे चाललो आहे, सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. चलो, माझा मित्र जसं तुम्हाला सांगितला सूर्या भाय, काय बोलतोस? कॉंग्रॅच्युलेशन तुला पण भाई, गोवा विनर बंधू इकडे आहे, कॉंग्रॅच्युलेशन. इथं पण गोवा विनर दोघं एक संगत आहे.
गोनर लेट लेट आहे वाटतं.
अरे पण आता ब्लॉग मध्ये दाखव रे, आपण भेटतो रोज, पण ब्लॉग मध्ये कधी बोललो नाही ना रे, भेटल्यावरती
हा मीच
जाऊ दे,
समोर.
गोवा आहे हा.
मित्राची गोष्ट माहित नव्हती.
ए ऐक ना, तुम्हीच गोवा आहेत का?
मीच गोवा आई शॉपड्यावर घालवली तुझी इज्जत, बघितला.
मिस्टर गोवा आहे मी.
सगळ्याकडे दाखवता मीच गोवा आहे.
बघा इज्जत घालवते, अशी मैत्रीण कोणाला भेटवू बी ना. तर जाऊ दे, आमची लाडकी आहे, सहन करावं लागतं सर्व काय.
मीच गोवा झाले.
आणि तू कोण मिस्टर गोवा मग?
मी तर मीच झाले.
ही मिस्टर गोवा.
हा सगळ्याला सांगतो मीच गोवा झाला.
याला फोन केलता.
केलेला केलेला. चलो आता चाललोय बघ मॅच इथे ग्राउंड वरती आहे या साईडला, पण जाऊया आतमध्ये.
किडा आला काय? थंडी आहे रे.
थंडी आहे मग मॅच, रात्रीच्या मॅच आहे ना, थंडीच असतं भाई, त्या विषय.
स्पर्धा आपल्या भेटीसाठी आलेली आहे.
चला ग्राउंड मध्ये आलो आणि ग्राउंड मध्ये आल्याच्या नंतर पहिला आमची इथं गेली आहे सोय.
ते कोकण शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार बाळाराम पाटील साहेबांचा यथोचित गौरव केला जाईल.
डायरेक्ट बघ कुठून बोल, महाबळेश्वरवरून चेरी आलेत सूर्या, महाबळेश्वरवरून आलेत हे बघ चेरी.
शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व सन्मान्य कोकण
स्टे चेरी बिरी
आणि थंडीला थंडी बिंडी वाजते तर वालाच्या शेंगा बी आहेत नाही काय.
शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार बाळाराम पाटील साहेब की ज्या प्रकारे माझ्या संत भागून शांतीचा संदेश देतात, खडकातून मार्ग काढून खणखणणारे झरे कठीण मार्ग काढून ध्येय कसे गाठावे सूचित करतात, त्याप्रमाणे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रामध्ये पाहिलेले एक दमदार व्यक्तिमत्व सन्मान्य माजी आमदार बाळाराम पाटील साहेबांचं वस्त्र अलंकार पुष्पगुच्छ आणि स्पर्धेचं सन्मान चिन्ह देऊन इथे यथोचित गौरव केलं जात आहे.
तुम्हा सर्वांना माहिती आहे रात्रीचे जेव्हा मॅची असतात आणि तर तुम्ही पाहू शकता तिकडे बघा या साईडला सर्व वाल्याच्या शेंगा भेटतात आपल्याला. आपल्या रात्रीचे जे मॅची असतात. पण इथे आल्याच्या नंतर मला सर्व बघा KL राहुल, नंतर तुम्हाला सर जडेजा, कौर, जसप्रीत बुमराह, सचिन तेंडुलकर असे सर्व स्टँड बघायला भेटतात या साईडला. आणि इकडं या साईडला बघा तुम्ही, माजी आमदार बालाराम पाटील जे आपले पनवेलचे माजी आमदार होते त्यांचा सत्कार होतो इकडं.
आणि यानंतर एक सन्मान करू सातत्याने देवेंद्र दादा मडवी, पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक आहेत आणि सन्मान्य माजी आमदार बाळाराम पाटील साहेबांचे खास विश्वासू सहकारी आणि देवेंद्र दादांच्या वडिलांच्या नावाची क्रिकेट स्पर्धा धानसर धरणाच्या मैदानावर आपल्या भेटीसाठी आली आणि त्या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने जयघोष सर्वांना एक जल्लोष बघायला मिळाला.
आणि या साईडला हा बघा स्टेज आहे, मोठासा स्टेज आहे या साईडला पाहू शकता तुम्ही. आणि सुंदर अशी ट्रॉफी आहे जी आपले वर्ल्ड कपला असते, आपले जेव्हा 5 वर्षांनी वर्ल्ड कप होतो तशी सेम ट्रॉफी इथं ठेवलेली आहे. तर ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला लाईव्ह बघायचं असेल तर तुम्ही पनवेल टेनिस क्रिकेटवरती पण सुद्धा हे सर्व लाईव्ह बघू शकता.
देवेंद्र दादांचा दीपोत्सव की दिव्याने दिवा लावत गेले की दिव्यांची एक दीपा तयार होते, फुलाला फुल जोडत गेले की एक फुलार तयार होते आणि माणसाला बघा फ्लॅश ऑन करायचे सर्वांनी, प्रत्येकाकडे मोबाईल असेल बघा, सर्वांनी इथे दीपोत्सव जणू का आपल्याला
ग्राउंडमधली लाईट घालवली आहे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही, लाईट घालवलेली आहे आणि सर्वांनी मोबाईलचे टॉर्च चालू केलेले आहेत. सूर्या घे रे नाश्ता घे घे.
जेवून आलो मी,
साजरा करायचा आहे.
जेवाची वेळ झाली का?
आणि म्हणूनच म्हटलं जातं की
बिर्याणी खाऊन मस्त आले.
बिर्याणी खाऊन आलाय बाबा, बाई मजा घ्यायची, बिर्याणी खाऊन आलाय.
दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्यांची दीपा तयार होते, फुलाला फुल जोडत गेलं की एक फुलार तयार
वाजलेत
11 वाजले,
होते आणि
11 वाजले.
11 वाजले, 11.
कोण थांबेल?
माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं आणि माणुसकीचं सुंदर नातं श्रीराम विठ्ठल रखमाई मित्र मंडळ, ग्रामस्थ मंडळ डोंगराचा पाडा यांच्या माध्यमातून बघायला मिळतं.
आणि आता ऐक ना, 11 11 होतील ना अक्षुला की आपल्याला सांगले 11 11 झाले. आता बघा तू फक्त लक्षात ठेव. ते आमची नवीन ब्लॉगर पूर्ण ग्राउंडची लाईट घालवली, पूर्ण ग्राउंडची लाईट घालवली आहे आणि सर्व ते फ्लॅश चालू केलेले आहेत मोबाईलच्या.
सर्व प्रेक्षकांचं, सर्व प्रेक्षक मायबापाचं स्टेज समोर फक्त फ्लॅश बघा. क्रिकेटला धर्म मानणारी व्यक्तिमत्व इथे आहेत खऱ्या अर्थाने की परिंदों को मिलेगी एक
सूर्याच्या डोक्यावर
मी दचकलो.
दिन मंजिल, एक फैले हुए उनके पर बोलते हैं, खामोश दुनिया में वो लोग रहते हैं कि जमाने में जिनके हुनर बोलते हैं.
कशी घाबरली, कशी घाबरली, डेंजर ना. या साईडला कचरा
ये हुनर बोल रहे हैं बिल्कुल, और ये प्रतियोगिता के बिल्कुल हुनर यहाँ पर
डेंजर केला, डेंजर काम.
मेघानं सांगितलं की तू झेल पकड, परंतु झेल हा भूल झाला होतो.
सूर्या कॅच ड्रॉप झाली, तुमच्या गावांची झाली असती कसा मरला असता तुला.
अगदी
सेमी फायनल मॅच
इथून शिवा दिला असतं,
डोक्यावरती लाच मारल्या प्रदीप प्रकार हा
चालू, सेमी फायनल.
इथून शिवा दिले असते मी.
झेल तितकाच इम्पॉर्टंट तो सोडलाय.
नाही, क्रिकेट हा खेळ असा आहे की एकदा जिंकण्यासाठी हजार वेळा हरावं लागतं, हजार वेळा लढावं लागतं आणि लढणं खूप महत्वाचं आहे. प्रदीप कॅच ड्रॉप झाली, त्यामुळे फलंदाजीला संधी मिळाली. हा मॅक्स खिडूकपाडा संघाचा अंतिम बॉल अनिकेत तयार आहे. एक भन्नाट फॉर्म मध्ये वलप मध्ये ज्यांनी कारनामा केला आपल्या बॉलिंग मध्ये तो हा गोलंदाज पुन्हा त्याच अँगलने जागा बनवली आणि बॉलला पाठवलाय स्क्वेअर लेग बाउंड्रीला.
बघा आपले कलाकारांकडे आपण इथे बोलणार आहोत ज्यांना मिस गोवा होण्याचं भाग्य खऱ्या अर्थाने लाभलं. कलात्मक गुणाच्या माध्यमातून आपण नेहमी कला प्रदर्शन करत असता, परंतु आज श्रीराम विठ्ठल रखमाई मित्र मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ डोंगराचा पाडा यांच्या माध्यमातून इथे प्रकाश झोतातील क्रिकेट स्पर्धा अशुशिष्टी आपल्या भेटीसाठी आली आणि या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी एक कलात्मक भूमिका तुम्ही सातत्याने सादर करत असता. इथे आल्यानंतर या स्पर्धेबद्दल तुमच्या मनामध्ये काय मत जागृत झालं, कशी वाटली स्पर्धा, काय सांगाल या स्पर्धेबद्दल? इथलं जे वातावरण आहे, प्रेक्षकांची आलोट गर्दी आहे, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देऊ शकाल?
फलंदाज बाद, धावा एकूण
मी नेहमी मॉडेलिंग करत असते, तर मला आज इकडे बोलवल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि मला खूप चांगलं वाटतं, नियोजन खूप चांगलं केलेलं आहे, खूप मस्त वाटतं आणि खूप क्राऊड पण खूप आहे. मॅच बघायला खूप लोक हे दाखवतात नाईट मॅचेसला, खूप भारी वाटलं येऊन. Thank you so much.
29 धावा, 29.
तर निश्चित स्वरूपात तुम्ही कले क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने सातत्याने वावरत असता. एकंदरीत हा एक खडतर प्रवास असतो. निश्चित स्वरूपात तुमच्या घरचे आई वडील असतील, घरचा परिवार असेल, परिवाराचा तुम्हाला कशा प्रकारे या क्षेत्रामध्ये सहकार्य सातत्याने प्राप्त होत असतो?
नाही नाही हां, तर माझ्या घरचे मला खूप सपोर्ट करतात ह्या गोष्टीसाठी. मला खूप चांगलं वाटते की बाकीच्यांच्या घरचे खूप जास्त हे करतात की हे नको करू, ते नको करू, पण माझे मम्मी पप्पा मला नेहमी माझ्या पाठीशी उभे असतात आणि मला चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात की नाही, तू कर ही गोष्ट, तू करशील आणि तू विन होशील. तर मी आता सध्या मिस महाराष्ट्र झाले, मिस गोवा पण झाले आणि आपल्या पनवेलमधील ऑरा करून ज्वेलरी शॉप आहे, तिची पण मी विनर झाले आत्ताच. तर मला खूप चांगलं वाटतं आणि हे आयोजन तर मला खूप चांगलं वाटतंय.
Thank you so much. पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा असतील आणि वळूया पुन्हा एकदा आमच्या समालोचक.
चला भाऊ भेटला आमचा स्कोरर इथं. काय बोलतो बंधू, कसं आहेस? मजेत मजेत. इथं सनी भाऊ पण आहे एकदम. मागच्या वर्षी सुद्धा गाण्याचं प्रमोशन केलेला त्या मैदानामध्ये, बैलगाडीचा गाणं होता ना का आपला, तिकडे रितू वगैरे आलेले. आणि मॅच आपल्या त्या वर्षी तिकडे होते ना मागच्या वर्षी, आणि या वर्षी इकडे गावातल्या.
दुसरा ग्राउंड होता, यंदा आमच्या ग्राउंडवर आणलं, आमच्या गावातल्या ग्राउंडवरती.
हा कितवा मस्त एकदम कडक भारी वाटला.
कसा वाटला तुम्हाला नियोजन, आमचं आयोजन?
मागच्या वर्षी पण आलेलो एकदम भारी, आणि या वर्षी तर काय फटाके बिटाके एकदम कडक, डायरेक्ट लेझर बिझर शो.
नेक्स्ट टाइम पण चांगली एंट्री करू आपण नक्कीच.
नाही नाही एकदम मस्त वाटलं इकडं. आणि इथं समीर भाई आहे, भाऊ नेहमी दरवर्षी आपल्याला सर्व मंडळी
खुदा ने चाहा तो.
आणि तुम्हाला या क्रिकेट ग्राउंडची थीम कशी वाटली?
टीम भारी होतं. म्हणजे मेन काय केलं माहितीये का, ते लाईटी काहीतरी केलं, आमचं लक्ष नव्हतं, डायरेक्ट फटाके बिटाके वाजायला लागले अशा मधीनच.
नाही नाही, बॅनर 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 कशी वाटली?
हा बॅनर्स ते भारी केले. मी दाखवला की प्रत्येक क्रिकेटर जेवढे आपल्या इंडिया टीम मधली लोक आहेत, तुम्ही मगाशी जो बघितला की तिकडे KL Rahul पासून ते आपले सचिन तेंडुलकर जेवढे पण क्रिकेटर बरीचशी कितीतरी आहेत ना, बरेचसे बॅनर्स लागलेले आहेत ना तिथं कटआउट.
All India.
हा पॉलिटिकल कोणाचाच नाही, सर्व क्रिकेटरचा. जसं क्रिकेटचा मॅच आहे, क्रिकेटचा सामना आहे, कला क्षेत्राचा सामना आहे, तो ऑलवेज त्यांचा स्टँड आणि त्यांचाच बॅनर लागला पाहिजे. हा नियोजन म्हणजे खरोखर असतो, कारण की काही ठिकाणी काय होतं, मॅचही असतात पण तिकडे मॅच कमी, तिकडे प्रदर्शन म्हणजे राजकारणाचा खूप जास्त होतं, नाही का दादा? बरोबर. तर इथं अजिंक्य ब्रो पण आहे, तो काय जास्त बोलणार नाही ब्लॉग चालू असल्यावरती, फक्त मान आलं तर काय समीर भाई बरोबर बोललो का नाही तो? चला आम्हाला बोलवल्याबद्दल खूप खूप thank you so much, thank you so much भाऊ, thank you thank you.
धन्यवाद. Thanks for coming. असाच प्रेम असू द्या तुमचा आमच्यावरती आणि आमच्या
नक्कीच नक्की नक्की. चल ब्रो,
बाय, चौकात जा.
क्रिकेटच्या मॅचेस वरती सुद्धा.
नक्की आरामात. चल अजिंक्य ब्रो, भेटूया एकदम आरामात. चलो बाय बाय. <laughs> कैसा
मस्त दाखव. खाऊ खाऊ खाऊ.
खाऊ आहे, खाऊ आणलाय. हे बघ केवढा सारा खाऊ आणलाय, अजून आणलाय, अजून पण आणलाय, थांब दाखवतो तुला. मग हे बघ खास तुझ्यासाठी आणला. तू माझी बहीण आलीच नाही ना रे.
अख्खं हॉटेल आणलं तुम्ही.
मॅचला नाही आले ना म्हणून.
हा, मी मॅचला नाही आली 2 दिवस तिकडे विजिट करत करत तब्येत नव्हती वाटत. मी व्हिडिओ कॉलवर बोलते.
ओ, <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मला वाटलं रील बनवते एवढ्या रात्री.
ह्याला कशाला आणला घरी? ह्याला कशाला आणला?
बड्डेला आला ना या.
थांब रे. एक कैसे आए मेरे घर पे?
मेरा मेरा घर बोल, मेरे बहन का घर तो मेरा घर.
होय, बड्डेला. हा, बड्डेला.
जयेशला लागेल, जयेशला लागेल.
ए, जयेश, येऊ दे ना.
ते कुठला गाणी बघते?
हिंदी.
हे कॉपीराईट लागेल, कॉपीराईट. या आठिया मध्यम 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 असंच काहीतरी गाणे आहे ना तो. असू दे. आणि इथं आपल्या महाराष्ट्राचे आपले आराध्य कुलदेव छत्रपती शिवाजी महाराज की जय.